महामार्ग खोदूनही गळती सापडेना, तब्बल बावीस हजार नळांचे पाणी बंद. शहरातील नहाटा चौफुल्ली मेन रायझिंगला गळती लागली आहे. तेथे गुरुवारपासून दुरुस्ती सुरू झाली. त्यासाठी महामार्गावर खोदकाम करावे लागले. परिणामी नहाटा चौफुल्लीवरून मुक्ताईनगरच्या दिशेने वळणाऱ्या वाहनांचा मार्ग बदलण्यात आला. ही वाहने आता पुलाच्या उत्तर बाजूने वळण्याऐवजी दक्षिण बाजूला जाऊन रॉंग साईडने मुक्ताईनगरकडे जात आहेत. दरम्यान गुरुवारी खोदकाम करूनही जलवाहिनीची गळती सापडली नाही. त्यामुळे दुरुस्ती कधी पूर्ण होईल याची शाश्वतता नाही. दुसरीकडे दुरुस्तीमुळे नहाटा जलकुंभावरील बावीस हजार नळ कनेक्शनाचा पाणीपुरवठा बंद आहे. जलशुद्धीकरण केंद्रातून नहाटा चौफुल्ली जोडणी असलेले मेन रायझिंगला गेल्या दहा दिवसापासून मार्गावरील उड्डाणपूल परिसरात गळती लागली आहे. यामुळे दररोज सुमारे पन्नास हजार लिटर पाण्याची नासाडी होत आहे. शिवाय नहाटा चौफुल्ली जलकुंभ भरण्यासाठी एक तासाचा विलंब होतो. सोबतच जामनेर रोड कमी दाबाने पाणीपुरवठा होत आहे. ही समस्या सोडवण्यासाठी नगरपालिकेने गळतीचा शोध सुरू केला. त्यासाठी गुरुवारी महामार्गावर खोदकाम करण्यात आले. पण पालिकेचे पाणीपुरवठा अभियंता सतीश देशमुख व पथकाने शोध घेऊनही गळतीचे नेमके ठिकाण सापडले नाही. त्यामुळे बावीस हजार नळ कनेक्शन धारकांचा पाणीपुरवठा कधी सुरळीत होईल याचे ठोस उत्तर पालिकेने अजूनपर्यंत दिले नाही, अशी या नागरिकांमध्ये भुसावळ शहरात चर्चा सुरू आहे. बघत रहा M H एकोणावीस news. Bureau chief Zoheb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.